Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. बोईसर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत केलेल्या वक्तव्यावर शिवसेनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन. शिवसेना युवासेना महिला आघाडी पालघर जिल्हा बोईसर विधानसभेच्या वतीने बोईसर येथे काँग्रेस भ्रष्ट आमदार सुनील केदार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत केलेल्या वक्तव्यावर शिवसेनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण साहेब, शिवसेना नेते प्रभाकर भाई राऊळ, शिवसेना आदिवासी महाराष्ट्र राज्य संघटक जगदीशभाऊ धोळी, महिला जिल्हा संघटक लक्ष्मी चांदणे, तालुका प्रमुख नितीन सातवी, बोईसर शहर प्रमुख अतुल देसाई, तालुका संघटिका रंजना म्हस्कर घोलप, उपतालुका प्रमुख उज्ज्वल पाटील, सरावली सरपंच आनंद धोळी, युवासेना बोईसर शहर प्रमुख समर्थ शेट्टी, विभाग प्रमुख अनिल साळुंखे, विभाग प्रमुख संदेश पाटील, उपविभाग संघटक नंदिनी गावळ व शिवसेना युवासेना महिला आघाडी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नालायक अशा सुनील केदारचा निषेध करण्यासाठी शिवसेनेचे पदाधिकारी जमलेले आहेत. आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला शब्द दिलाय, या महाराष्ट्रातल्या सर्व बहिणींना शब्द दिलाय की माझ्या रक्तात शेवटचा थेंब असेपर्यंत ही लाडकी बहीण योजना मी चालू ठेवेन. म्हणून महाराष्ट्राच्या बहिणींना काही घाबरण्याचं कारण नाही. पण असे नतभ्रष्ट आणि त्यांना हा आपल्या लाडक्या बहिणींचं भावावरचं प्रेम पावत नाही, असे नालायक काँग्रेसी नेते या चांगल्या योजनेचा विपर्यास करतायत, त्याच्याबद्दल बदनामीकारक मजकूर छापतायत, बेताल वक्तव्य करतायत. अशा या सुनील केदार सारख्या नालायक माणसाचा निषेध करण्यासाठी आज इथे महिला आघाडी, शिवसेनेचे पदाधिकारी जमलेले आहेत आणि आम्ही आज त्याचा जाहीर निषेध करतो आणि या सुनील केदारचा या उलटं डोकं आणि खालती पाय, खालती डोकं आणि वरती पाय अशी गत झाल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता ठेवणार नाही हे जाहीर करतो आणि या काँग्रेसचा निषेध आणि धिक्कार करतो. आणि आता महिलांना यांच्या जोडे मारून हे आंदोलन आम्ही सुरू करतो.
धन्यवाद. वसईहून मी शैना शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.